आमचे कोण घेतला बुके? आम्ही सुनासून आणून दिला, आमचे बुके ना.
तर नमस्कार मंडळींनो, गुड मॉर्निंग. आणि आज अहमदाबादवरनं आम्ही पोचलो आहे, पोचलो आमरडात दुल्हन घेऊन. तर आम्ही आता एका घरात थांबलो, कारण घरभरणी करूच्या. त्यासाठी इथे आंघोळ करून आता आम्ही जातलो देवळात. आधी देवळात पाया पडणार, मग घराकडे जातलो आणि त्याच्यानंतर घरभरणी होतली. तर त्यासाठी आम्ही आता इकडे थांबलो. आंघोळ बिंघोळ झाली आहे माझी, मयुरीची चालू आंघोळ. तर म्हटलं तोपर्यंत आपण व्हिडिओ चालू करूया. कधी काय काय फोन वापरायला येत नाही तर मग कशाला तू सांगतो का? वापरायला नाही येत, आता काय समजलं सगळ्यांना. थांब, तो खा बघ, हे दाबायचं हं?
जा जा चा मला.
दाखवतो थांब.
आधी हे बंद करतो.
अरे ते त्यांना समजलं आता तुला नाही येत आहे फोन वापरायला.
ते काय गेलं, डिलीट मार व्हिडिओ.
नाही.
सांग ना, सांग.
अरे ते दाखवतो ते.
डिलीट मारते.
मित्रांनो, जाऊचा.
नाही, बोलायचंच नाही. कट करून परत कर. खोटं खोटं मग.
थांब ना.
कर ना म्हणते यार.
आमका आता मंदिरात जाऊचा, तर त्याच्यासाठी आम्ही वाट बघतो. मामाने येतात त्याची. एक व्हिडिओ दाखवते तुमका, थांबा. थांब, ते दाखवतो. अरे मी दाखवतो, थांब, दाखवतो, थांब ना. हे बघा सानू, व्हिडिओ बघा.
ते करून पडायला.
दाखव, मेहंदी दाखव. काय दाखवली, काय दाखवली? बघितलं? हा, काय केलं, काय केलं?
असं केलं, असं केलं आणि मग असं.
येडी आहे ना? हा.
कोण?
ही.
नाही.
मग कोण आहे ती आता?
वहिनी माझी.
आणि पहिली कोण होती?
भाभी.
काय?
अरे पहिली भाभीच होती ना.
पहिली भाभी.
नाही, पहिली दीदी होती. पहिली दीदी होती त्या वहिनी. मोबाईल.
कधी येणार आहे ते मंदिरात जायला?
माहिती ना आता मंदिरात कधी जाय.
जा, गाडी बाहेर काढ जा ना तोपर्यंत.
हा.
गाडी बाहेर काढ जा.
गाडी घेऊन गेले ते.
फोर व्हीलर काढ जा बाहेर.
फोर व्हीलर त्याला राहू स्टार्ट झाली तर.
स्टार्ट झालूनच काढणार आहे का? टापरी घेऊन काढणार आहेस?
मम्मी कशी गाडी चालवणार?
तिथे जा बाहेर. आपण कसे आले तर सांग जरा पटकन सगळ्यांना.
हा, आम्ही लय थंडीत जलेबी फाफडा झालेलो आम्ही ना रे. जलेबी फाफडा झालेला.
कसे आलो आपण? कसे कसे आलो सांग.
अरे मी तर झोपूनच आले, पूर्ण दिवस झोपूनच आले.
म्हणजे तुला काय माहितीच नाही.
म्हणजे बस मध्ये झोपून आले. ट्रेन मध्ये आम्हाला इतकी थंडी वाजत होती ना, ना वहिनी?
वनी.
वहिनी, अरे रे.
वहिनी झाली आहे तुझी पागल.
तोंड नाही दाखवत.
तोंड लपवते, सरम येते तिला. चला तर आता वाट बघतो, फोन करतो आधी सगळ्यांका, खय खय गेलेत ते बघतो आधी.
हा.
आणि मस्तपैकी जरा जाऊन पाया पडायला येतो. त्याच्यानंतर घराची कामं असत, कारण 29ला रिसेप्शन असल्यामुळे घरच्या कामात आता जरा बिझी राहावं का, तर घर भरणी झाली का मग मी फ्री झाले, इकडे तिकडे फिराक असा माका वाटता वैयक्तिक. घरच्यांनी दिसपटावल्यानंतर आता माहिती नाही माका, पण बघू. ज्या ठिकाणी रिसेप्शन असं तिकडे काम चालू असं आता. आता मोठी आली मोठी. काय हो, काय झालं? तू कुठे चालली आपण?
काय नाही, तुमच्यासोबत.
आमच्यासोबत काय ST घेऊन नाही चाललो आम्ही.
चालतच जात आहेत ते मला माहिती आहे.
कोण चालत नाही जातात, भगवतीच्या देवाला जायचं आहे. चालत जाणार आहे?
हा, इथे ना. हा, तिथे पण चालत जाऊ शकतो.
मग तू जा, तुझा पालत चालत चालत तू चल, आम्ही येतो.
तू जा, तू जा, मी नाही जाणार. मी
सर्व बरोबर.
तर गाईज चल आतमध्ये.
ए
मम्मी, ती लाईट लाव ना.
आली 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 आली.
ए श्री वाचून सांगा. आणि मी साधा काम करून ठेवला, भारी नाही केला. रांगोळी आणूक नाही रे.
तू गेलो माही.
नाही बाबा, दर्शना बातमी सांगले हे दत्त जयंती सुनील आणि हिला 11 वाजता. काय ती गो म्हटला.
हे धरा, तिकडे ठेव.
घर साधी काढलं रे, जास्त भारी नको.
ये इकडे ये. हा.
इकडे म्हणजे इकडे वर.
थांब, वाचतं थांब.
साडी आपली काढलेली आहे. कणकवलीत जाणारा कोण नाही. चप्पल सरळ कर.
अरे रे.
आले.
हे धर, हे घे.
सरळ असो.
इकडे.
सृष्टी कुठे आहे?
इकडे उभी राहा, तिकडे उभी राहा, इकडे उभी राहा, इकडे उभी राहा. अरे उभी राहा, त्या साईडला उभी राहा अशी.
भरता ना ती अशी.
जा भर जा. बर.
हा, नाव घेवा, नाव घेवा.
पाकिट घेतलं, मग नाव घेतलं.
आकाशाच्या अंगणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश, मंदार रावांचं नाव घेऊन करते मी गृहप्रवेश.
अरे वा.
आता मंदारराव तुम्ही घ्या.
थांबा आहे, थांबा.
तुमच्या आकाशात नको, खालीच.
दरवाजा पकडायचा.
काय?
तू नाही पकडायचा, ती व्यक्ती जे मागणार ते वेगळं मागणार. तू काय मागणार आहेस?
मी सगळं मागणार आहे.
पॉकेट नाही मागायचं.
मग पाकिटच पाहिजे.
पाकिट नाही मागायचंय.
मग काय?
तू दे तिला, तिला दे.
कोणाला?
तिकडे दे. पॉकेट मागायचंच नाहीये तर पाकिट नंतर घ्या काय.
कम्प्युटर युग आहे हा, दीदी.
मग काय मागायचं ते वेगळं मागायचं. काय मागायचं?
काकीला विचार आता काय.
सांग हे सांग. तो विचार, तू विचार का दरवाजा पकडला? काय पाहिजे विचार.
दरवाजा काढ.
तो विचार.
तो विचार.
का दरवाजा पकडलाय? पडतोय तो दरवाजा पडतोय.
तुझी मुलगी हवी.
हा?
तुला कशाला?
नंतर बघू.
नंतर बघू.
हा.
लोकांना घ्या आधी.
घेतलं ना.
हे सृष्टी तुझं.
सर्वे सांग त्याला.
थांबा.
सगळ्यात सांगू काय करू? घे घे.
दुसरा घे चल.
हो नाही म्हणता म्हणता लग्न झाले एकदाचे. मयुरीमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे.
पण हे टाक चल.
पाकिट दे चल.
पाकिट हा.
केलं मा?
हम्म?
केलं मा? बघतलो आम्ही कोण दोन्ही घेतो.
Select anyone.
मी दोन्ही घेणार.
Select anyone.
तुझी ट्रिक मला माहितीये, मला माहितीये.
Select anyone.
थांब. असे ह्याच्यात ठेव ना.
दीदी शॅडो दिसेल बघ.
हा, अरे मला माहितीये ती ट्रिक, मीच केली.
आहेत दोघांमध्ये पण.
ए पण बघणार हा आम्ही. हा.
दोघांमध्ये पण आहे.
उघडल्याशिवाय घ्यायचंच नाही, उघडल्याशिवाय घ्यायचंच नाही.
उघडल्याशिवाय नाही घ्यायचं.
उघडलं नाही.
तो ते देणार.
तुला पटलं तर घ्यायचं, नाही तर नाही, सोडायचंच नाही.
नाही, मी दोन्ही घेणार.
नाही नाही, असं नाही.
हा.
नाही, पटलं तर घेणार.
हा, पटलं तर घ्यायचं, नाही तर सोडायचं नाही.
काय बघ, एक पुढचं सिलेक्ट करायचं त्यानंतर मी दुसरा दाखवणार.
घे, चल लवकर कर दीदी. नंतर घेऊया त्याच्याकडून.
तुला माहिती आहे, चल.
चल सृष्टी, एक उचल कुठलं तरी.
बघ, पुढचा पण, असं नाही.
दोन्ही दे.
दोन्ही दे, मी तेच सांगते.
असं कसं?
हे मयुरी सांग त्याला.
एक रिटर्न देणार तुला, चल.
जाऊ दे, दोन्ही द्या हो.
दोन्ही दे, रिटर्न देणार तुला एक.
असं कसं?
हो.
डावा म्हणजे?
लेफ्ट तो बघ. तो तो तिकडचा हा. वा.
आता ते उघड.
आता नाही, ते आता बरं झालं.
नाही उघड. बघू तरी.
वाचली.
नाही बघायचंय.
ए, सर्वेश.
वा वा वा.
चला.
चला तर हे.
पण ह्या भानगडीत माझा लॉस झाला.
बाबा ये पुढे.
हा.
सेटलमेंट करा.
थांब सृष्टी, धर हे धर हे धर, लांबून घे.
सगळीच मग तिथल्या तिथे बरोबर होतं.
थांबा, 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 थांबा.
सर्वेश, बस झालं.
थांबा.
सोडताना घेऊ काय कणकण नाव नाव काय म्हणजे?
आता बांधताना तरी घे.
तिने लाल शॉल पण दिनेश आण रे.
काय?
तिथे शॉल आहे ती.
होयती होयती काढा, होयती काढा शाल, होयती शॉल काढा.
लाल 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 किती काढ. हिच्याकडे, हिमानीकडे.
ठीक आहे.
हिमानी कधी तिची घे.
सोडताना घेणार.
घे पटापट.
मोठी बांधू कोयती बाई.
हा, चल, बंटी उठव.
हा?
बंटी नाही.
बंटी तू नाही.
बंटी काय सांगतो?
तो पाय पुढे सरको.
चल, रोलिंग, ऍक्शन.
हा. हे ठेवलं, हे घे, तांदूळ घे दोन्ही. पुढे ये, पुढे ये. हे पळ घे आणि ह्याच्यात सोडी ती. पुढे पुढे, हा, पुरा पुढे.
ह्याच्यावर पाय द्यायचे.
ह्याच्यावर पाय दे, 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 पाय दे ती. आता तू पुढे जा.
हळूहळू हळू.
हा, मग कुठं आहे? जरा ते पाठवून.
हा, माझ्या हातातलं तरी ठेवून दे.
म्हणजे कोणाक नाही गावात.
ते वागतं सारखं.
खाली घे असा हात.
गुंडाळ्याच्या खाली.
अशी राहा ना सरळ. अशी वरती धरा ना, वरती.
फास मारा.
धरा वरती.
अरे, तिला खाली दिसलं पाहिजे ना.
म्हणजे दिवा ठेवली आहे त्याच्या डोळ्यात.
चल.
अरे, घसरता पटपट.
ए, गप्प रे.
काय?
होय, होय.
अशी.
मग ही चादर काय करायची नंतर गुंडाळलेली?
त्यांना द्यायची नंतर. त्यांना द्यायची नाही का?
तुम्हाला.
आणि काय सांगितलं
आणि काय, भात करा आणि खावा.
पुढचा काय खीर करू होई.
म्हणजे कांदा
बाबा, तुम्ही एक टाकशील.
ती कोण नाही? म्हणजे आमच्या आपल्या शेताला गावी
ए, हिवानी.
टाकलो.
हे अहमदाबादला भेटली, होती.
बाबा, तुम्हाला गडबड करशील.
म्हणून गावी होती का?
नमस्कार.
ही आम्हाला अहमदाबादला गेलो होतो ना, त्यावेळी पोरगी भेटली. जे रोडवर होती.
दोन हाताने करो.
नाही,
मग.
अहमदाबादहून घेऊन आलो.
जा. हळद कुंकू घाल. हो, आणि पड. नंतर काय आजीच्या पड, इकडे पड, आजोबांच्या.
ए, बंटी आता. हे माझ्या पण पाया पडत असला.
हो, नंतर बोलतो.
अरे, आजा आले.
आजोबांच्या पड.
आजा आलाय.
कोण?
आणि स्वतःहून बोललाय, माझ्या पाय पडेल.
हं?
मग बरोबर आहे.
आणि फोटो काढा, काय बोललेला तो?
आजोबांच्या पड.
आता चार चार सर्वे. मग काय ऐकतो तुका तो?
आता ऐकतो तो.
कसं काय? आता तुझं ऐकता.
माझा ना.
मग.
आजीच्या पड.
ते उलटा कसा फिरतोय?
आजी बरोबर. ए, श्री, फोटो काढ ना आजी बरोबर.
बाजूला हो काकी.
ह्या काय कुठे इकडे टाकलं? आमच्या कोण घेतला बुके? आम्ही सुनातून आणून दिला आमच्या बुके ना.
तुझे आधी सगळे तुझं घेतले.
फोटो काढ, फोटो काढ.
दे फोटो काढ.
आजी बरोबर.
बस तू कशा तिका बसाकडे लावतो. तिकडे बघ.
तिकडे बघ.
आई हाय बघ ये.
फोनात बघ, फोनात बघ. इकडे माझ्याकडे बघ.
माझ्याकडे,
ये माझ्याकडे बघ.
हा.
मी पण नाही टाकले.
आम्ही काय टाकलं?
आम्ही पण नाही टाकले. उभे राहा, उभे राहा, चल. ए, रत्नी काकी, थोडे माझ्याकडे आधी दे.
मागे जाऊन गेलो.
थांब थांब, मागे काय? म्हण म्हण म्हणा म्हणा. मयुरी म्हण.
रुक्मिणी कंच गावला नवलचार, कंच गावला नवलचार, तो बादिला सासे पाशी, तो बादिला सासे पाशी, सासू म्हणे गे सुन माझी कशी, सासू म्हणे गे सुन माझी कशी, ओऊन घाल गे गळ्यापाशी, ओऊन घाल.
आता सांगायची तर राहिली असती.
गडबडच असतं.
गळ्यापाशी. झाला ना? किती वेळा झाला? एक राहिली.
हे पण आधी आधी ह्याचा अर्थ तर सांगा आधी.
काय नाही म्हणतात.
ह्या कशासाठी लावतात?
किती कुठे पुसू आता? मांडीवर घेऊ काही
घेते ना आता हे पुसू ना.
धुवून ये आणि.
ए सानू, सानू, सृष्टी कुठे?